नमस्कार मित्रांनो, मी नामदेव नंजिले, Maharashtra Top News अ, लातूर या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. तर काय करेल लातूर या कार्यक्रमात आज आपल्यासोबत अनिल जाधव आणि उषा बेलूरकर उपस्थित आहेत. तर ते अ, प्रभाग क्रमांक सहा मधून अपक्ष उमेदवारी लढत आहेत. तर आज आपण त्या- तर मित्रांनो, आज आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. आपल्यासोबत आहेत अनिल जाधव. तर सर, काय समस्या आहेत तुमच्या वार्डामध्ये सध्या आणि तुम्ही जो निर्णय घेतलाय अपक्ष उभं राहायचा, या निर्णयावर तुम्हाला वाटतंय का जनता तुमच्या सोबत येईल?
आम्ही मागील सहा वर्ष झालं या प्रभागामध्ये स्वतः <clears throat> ground लेवलला उतरून काम करत आहे. रस गटाराचे असोत, रस्त्याचे असोत, स्वच्छतेचे असोत, पथदिव्याचे असोत, एव्हाना काही योजना असतील सरकारच्या किंवा अंगणवाडीसारखे विषय असोत, हे सर्व विषय आम्ही एक साधा कार्यकर्ता असून सुद्धा आम्ही महानगरपालिकेपर्यंत ते घेऊन जातो, ते मांडतो आणि निवेदन देणे, पाठपुरावा करणे या माध्यमातून आम्ही स्वतः ते समस्या सोडवण्याचा प्रयत्न करतो आणि सुटलेल्या पण आहेत. आमच्या भागामध्ये प्रभाग क्रमांक सोळामधील मोतीनगर, हनुमंतवाडी, ताखेनगर, राजेशनगर या भागात आम्ही प्रभावी असं काम केलेलं आहे. रस्ते असोत, काही ठिकाणचे खराब झालेले, गटारी असोत, ते आम्ही स्वतः निवेदन देऊन पाठपुरावा करून केलेले आहेत. तसेच स्वच्छतेच्या बाबतीत घंटागाडी, गटार साफ करणे या बाबतीत आम्ही सतत महानगरपालिकेचे पालिकेचे प्रशासन असो, कर्मचारी असो, त्यांच्याशी संपर्क साधून आम्ही स्वतः कामे करून घेतो. असं नाही की इतर उमेदवारांसारखं, इतर पक्षांच्या का कार्यकर्त्यांसारखं दुसऱ्यांच्या हाताकडे बघायचं, म्हणजे कामे करण्याचा करत नाहीत असं नाही. ते करोत अगर न करोत आम्ही ग्राउंड लेवलला उतरून स्वतः नगरसेवक जे काम करतात ते आम्ही केलेलं आहे. नगरसेवक मागील आता पाच वर्ष त्यांचं सतरा ते पाच बावीस म्हणजे ह्या टर्ममध्ये तर काही केलेलंच नाही आधीच्या नगरसेवकांनी, आणि नंतरच्या चार वर्षात सुद्धा काही केलेलं नाही. असे नऊ वर्ष.
आधीच्या नगरसेवकांनी फक्त त्यांचे घर भरण्याचं काम केलेलं आहे. इकडल्या मतदारांना त्यांनी अक्षरशः त्यांच्या दारात बसवून ठेवलेलं होते. घरामध्ये कधीच त्यांनी आम्हाला किंमत दिलेली नाही किंवा इथे येऊन कधी कुठला तुमच्या काय अडचणी आहेत, तुम्ही काय कोणत्या परेशानीमध्ये आहेत असं कधीच त्यांच्याकडून आम्हाला प्रतिक्रिया भेटलेल्या नाहीत. गटारी असतील, इकडं मच्छराची धूर फवारणी असेल किंवा पावडर फवारणी असेल, अशा कुठल्याच योजना आजपर्यंत झालेल्या नाहीत. अण्णाला एक कॉल केल्यानंतर अण्णांनी प्रशासनातल्या अधिकाऱ्यांना तात्काळ त्यावर कारवाई करण्याचा आदेश दिलेले आहे आणि त्यांनी त्यांनी अण्णाला सकारात्मक परिसाद प्रतिसाद देऊन त्यांनी अण्णाच्या विनंतीला मान ठेवून त्यांनी पण इथं काम केलेलं आहे. काय अण्णाचं सांगायचं म्हणजे दोन हजार सतरा ते आत्तापर्यंत इतके दिवस तर पद कुठलंच नव्हतं आणि इथून पुढं आमच्या सगळ्याच्या मतदान रूपी आशीर्वादातून पद भेटणार आहे. पद भेटल्यानंतरही तीच कामाचा दर्जा राहील आणि पद भेटण्याच्या आधीही तीच कामाचा दर्जा होता. त्याच्यामुळे इथल्या जनतेचा प्रतिसाद आहे, सकारात्मक प्रति प्रतिसाद आहे. माझा भाग पलीकडचा आहे, तिकडं आम्ही काल बैठक घेतली होती, तिथं बैठक एकदम सकारात्मक झाली आणि इथून पुढेही आम्ही कॉर्नर बैठका घेत आहोत.
काय आणि आमची पूर्ण ताकद आहे. समोर कसं आहे, भरपूर कसं आहे राजकीय पक्ष आहे. काय
तर सर, माझं म्हणणं काय आहे, सध्या लातूरमध्ये चौरंगी लढत होत आहे, मोठमोठे पक्ष आपली ताकद दाखवत आहेत. तर अ, अपक्ष उभा राहून आपण कितपत त्या त्यांना तोड देऊ शकतो आणि कितपत आपण अ, आपली म्हणजे ताकद लावू शकतो की जनता आपल्यासोबत येईल? अ, थोडक्यात म्हणजे note for note note for vote पण सिस्टम चालते, तर तुमचं काय मत आहे या गोष्टीवर?
नाही, जनता त्रस्त झाली हो. राजकीय पक्षांना नाही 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 राजकीय राजकीय पक्षांना जनता वैतागून गेली. ह्याच प्रभागामध्ये नाही तर लातूरमधल्या प्रत्येक प्रभागामध्ये हीच अडचण आहे. जे राजकीय पक्षाचे नेते आहेत ते जनतेला कसलाच मान सन्मान देत नाही. त्यांचेच घरं भरण्याचं काम झालेलं आहे आणि त्यांचेच काय त्यांच्या आजूबाजूचे त्यांचे जेवढे चार दोन घरं असतील तिथपर्यंत त्यांचा विकास पोहोचलेला आहे. त्याच्या पलीकडे त्यांचा विकास सरकलेला नाही आणि त्यांच्या त्या आजूबाजूच्या घरांनाही माहीत नाही की हे नगरसेवक आहेत म्हणून. अशी परिस्थिती आहे. आम्ही तिथे जाऊन आलो, ग्राउंड लेवलला आम्ही बघितलेलं आहे की तिथल्या लोकांनी, आम्ही साळे गल्लीत गेलो तिथंही आम्हाला प्रति प्रतिक्रिया लोकांची आम्ही घेतलो, तिथंही त्यांना काहीच नाही. आम्हाला पक्ष निवडणूक द्यायची यावेळी, आम्ही राजकीय पक्षांना महत्त्व देणारे नाही. नाग
पण सद सध्या लातूरमध्ये काय म्हणतंय लातूर या वादळाचं जरा जोर दिसत आहे, तर यावर तुमचं काय मत आहे?
नाही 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 वारं फिरलंय, प्रभाग क्रमांक सहाचं ठरलंय.
लातूर
काय ठरलंय,
प्रभाग क्रमांक सहाचं
ठरलंय आणि तेही अपक्ष.
एकच एक सफरचंद एक शिट्टी.
ओके. तर मित्रांनो, आपल्यासोबत उषा बेलूरकर आहेत, त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ. तर ताई, महिलांसाठी तुम्ही तुमच्या प्रभागा प्रभागामध्ये काय काम करणार आहेत? म्हणजे महिलांसाठी तुम्हाला तुमच्या प्रभा प्रभागामध्ये काय अडचणी आहेत आणि कोणत्या सुविधा तुम्ही महिलांसाठी देणार आहात,
भरपूर अडचणी येतात.
कशा प्रकारच्या?
म्हणजे नाल्या, रोड, पाणी, कचऱ्याचे हे भरपूर समस्या आहेत.
म- महानगरपालिका कचऱ्याची गाडी वगैरे येत असेल ना?
काही काही करू शकत नाही, काही घंटा गाडी काही करू शकत नाही.
निवडणुकीच्या
हां, काही करू शकत नाही तर
निवडणूक
आणि
कामच नाही केलं.
कामच काही नाही केलं.
एरियामध्ये तुमच्या कॅमेराची सोय आहे का नाही?
नाही आहे, ते आम्ही
काय नाही नाही काही सोय
सीसीटीव्ही?
लावणार आहे.
नाही, नाही काही सोय नाही,
गटारे काढणार गेल्यात,
रस्त्याचे कामं झालेले आहेत का नाही?
काही काही नाही,
कॅमेरे कधी बसवले
मग तुमचं विजन काय, म्हणजे तुम्ही कोणते मुद्दे घेऊन महिलांना तुमच्यासोबत एकत्र करणार आहात,
काही नाही. आता इथून मी करेन, करू. आता इथून आम्ही आम्ही बोलून नाही दाखवणार, आम्ही करून दाखवणार आहोत.
करून दाखवणार आहे?
आम्ही करून दाखवणार आता, बोलणार नाही पण करून दाखवणार आम्ही.
आ, सा आपल्यासोबत दिलीपराव बेलूरकर सुद्धा आहेत. तर सर, तुम्ही कोणत्या मुद्द्यावर नेमकं काम करतायत? जनता तुमच्यावर अ, विश्वास ठेवेल का आणि तुम्हालाच का मतदान द्यावं जन- जनतेने?
का तर आम्ही नगर सेवक नसताना आम्ही एवढे कामं केलेले आहेत का की बालसंगोपन योजना असेल, महिलाचे पगार करण्याचे असेल, निराधार असेल, विधवाचे असतील काही
निराधार असेल,
सरकारी जे योजना आहे.
कामं, काही लाईटचे कामं, गटरचे कामं, हेच कामं का असतात जनतेला?
पाणी.
महापालिकेतल्या महापालिकेची योजना कुठली झाली नाही आमच्या दारापर्यंत.
हा हा तर तुम्ही आम हम्म, हम्म.
नगरसेवक गेले निवडून ते तिकडंच
म्हणजे आतापर्यंत महानगरपालिकेने तुमच्या प्रभागाकडे लक्ष दिलेलं नाही असं म्हणताय तुम्ही?
फार दुर्लक्ष केलं, काय दुर्लक्ष केले. फक्त फोन केले तर नगरसेवक येत नव्हते.
नगरसेवक कोण आहे हेच माहिती नाही अजून, आपल्या वार्डामध्ये तेच
निवडून गेले की ती
मागील
माहिती
बेपत्ताच झालेत.
तोंडच नजरेने नगरसेवकाचं येत नाही.
नाही आहे. कुठला नगर
आम्ही व्हॉट्सअपवर टाकतो की नगरसेवक बेपत्ता आहे.
मागील नऊ वर्ष
असे पोझिशन झाले आहे इथली मोतीनगरची.
मागील नऊ वर्ष मागील नऊ वर्ष झालं या भागामध्ये निवडून दिलेल्या नगरसेवकाचं नाव माहिती नाही,
ओळख सुद्धा
हा, ओळखच नाही.
त्यांची ओळख तर लांबच राहिली, नाव सुद्धा माहिती नाही.
तर मागील मागील नगरसेवक कोणते होते?
आणि मागील नगरसेवक बीजेपीचे होते ज्योतिताई आवस्कर, पुन्हा भाग्यश्री कौलखरे, सुरेश पवार आणि आपले अजय भैया दुडिले हे होते.
चार नगरसेवक.
त्यातले त्यात सुरेश पवार हे तर उपमहापौर महापौर होते, त्यांनी म्हणजे प प सभापती होते काही ते काही ते सुरुवातीला, पुन्हा उपमहापौर पुन्हा महापौर होते. तरीही या भागामध्ये त्यांचा ह्या नऊ वर्षामध्ये कसलंही लक्ष नाही, कसलंही म्हणजे आता सध्याच्या प्रचाराच्या वेळेस त्यांना जनताच प्रतिक्रिया देत आहे.
काय पर काय नेमकं काय घेऊन जायचं लोकांसमोर, काय तुम्ही काय केलात म्हणून लोकांना मतं मागायची, हे त्यांच्यासमोर नाहीच ना.
नऊ वर्षाच्या नंतर जे आहे
मतं मागण्यासारखं त्यांच्याकडे
नाहीच, काहीच नाही.
काहीच नाही.
काय नेमकं सांगायचं की माझ्याकडे फक्त राजकीय पक्ष आहे म्हणून मतं दे मागायची का, की मी महापौर होतो, माझी महापौर आहे म्हणून मतं, असं काहीच विजनच नाही त्यांच्याकडे.
आणि आणि आणि
काय ते जनता अंगावर चालली त्यांचं,
तर तुमचं म्हणणं असं आहे सर का
सध्याच्या
आमच्यावर मतदार.
सध्या लातूरमध्ये बीजेपी एवढी ताकद लावत आहे, तर तुमचं म्हणणं आहे का बीजेपी सोडा, काँग्रेस सोडा, कोणीही आलं तरी आम्ही ह्या प्रभागामध्ये अपक्षावर तुम्ही ठाम आहात आणि तुम्ही निवडून येणार आहात.
नाही नाही माझं अपक्षावर ठाम आहोत, अपक्षावर आम्ही ठाम आहोत. आम्ही सफरचंद आणि शिट्टे या दोन उमेदवारांना प्रचंड बहुमताने निवडून देण्यासाठी ठाम आहोत.
ठाम आहात.
आणि आणि सध्याच्या परिस्थितीत काही प्र प्रभागामध्ये असोत, पूर्ण लातूरमध्ये असोत किंवा आमच्या प्रभागात असोत, एक भावनिक साथ घातली जाते आधीच्या उमेदवारामार्फत, म्हणजे नगरसेवकांमार्फत आणि उमेदवारामार्फत, आणि तुम्ही म्हणल्यासारखं पैशांचाही.
काय बोला
तर नागरिकांना एवढाच आमचं आव्हान की भावनिक साथ घालण्या घालून त्यांच्या त्यांच्या भूलथापांना किंवा त्यांच्या पैशाच्या म्हणजे जे धनशक्ती वापरणार आहेत त्यांना बळी न पडता आमच्यासारख्या काम करणाऱ्या उमेदवारांना, आमच्यासारख्या काम करणाऱ्या तरुणांना राजकारणात संधी द्या.
तरुण तडफदार.
कारण राजकारण त्या तशा माणसांमुळे खराब झालेलं आहे आणि आमच्यासारख्या काम करणाऱ्या माणसांना तुम्ही संधी देत नसल्यामुळं त्या राजकारणाकडे बघण्याचा जो दृष्टिकोन वेगळा होत चालल्यामुळं आमच्यासारख्या काम करणाऱ्या आणि गरीब घरातल्या होतकरू मुलांना एक संधी द्या. त्या संधीचं नक्कीच सोनं करून दाखवू. आणि नगरसेवकाचं काय काम असतं ते आम्ही काम आम्ही तुमच्या तुम तुम्हाला करून दाखवू आणि त्यावेळेस सांगू की हे नगरसेवकाचं असं काम असतं. कारण काही काही नगरसेवक नगरसेवकासाठी उमेदवार जे असतात फक्त ते प्रतिष्ठा जपण्यासाठी नगरसेवक नगरसेवक व्हावं ही त्यांची समज असते. नगरसेवकाचं काय काम आहे, काय म्हणजे काय करावं लागतं, काय नाही, जनतेसाठी काय असतं काही माहीत नसतं. त्यांचं काडीचं देणं घेणं नसतं. येणं, उमेदवार म्हणून येणं, मोठ्या मोठ्या पक्षाकडून तिकीट घेणं, पैसे वाटणं, काहीतरी हेराफेरी करून निवडून येणं आणि पाच वर्ष तिकडंच गायब होणं, हा सध्याचा ट्रेंड आहे. तो ट्रेंड जनतेने बदलावा ही माझ्या म्हणजे ही माझं प्रामाणिक मत आपल्यासमोर. आणि आमच्यासारख्या काम करणाऱ्या उमेदवाराला तुम्ही निवडून द्यावं एवढंच आवाहन करतो. भूलथापा, भावनिक आव्हान आणि धनशक्तीला बळी पडू नये एवढंच आव्हान.
तर मित्रांनो, प्रभाग क्रमांक सहा मध्ये सध्या अपक्ष अ, उमेदवारांचा वारा आहे आणि ह्याच संदर्भात आपण जनतेचा कौल घेऊ की जनतेला काय वाटतंय. तर मित्रांनो, अ, तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रभागामधून कोणता उमेदवार निवडून येईल?
अनिल अण्णा म्हणून आहेत आमच्या इथं, त्यांनी आम्ही अपक्ष उमेदवार भरलेला आहे शिट्टी आणि सफरचंद बहुमतानं निवडून येते.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हां, पण ते अपक्ष आहेत, तुम्हाला वाटतं अपक्ष नेता तुमचा आहे?
अपक्ष पक्ष कोणताही असो, काम करणारा माणूस
सर, आता काय झालेलं आहे
हां.
आमच्या एरियामध्ये.
माहिती आहे का? आता ह्या पूर्ण देशामध्ये फक्त विकत पैसा ज्याच्याकडे आहे त्याचेच उमेदवार, बरोबर आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आता तुम्ही मुंबईमध्ये जर पाहिलं, आता आपला ठाकरे साहेबाचा पक्ष आहे, तिथं काय झालं तुम्ही पाहिलं ना.
हम्म. हम्म.
आता विधानसभेचे अध्यक्ष नार्वेकर साहेब म्हणून ते अख्ख्या विधान परिषद म्हणजे त्यांच्या हातात मुख्यमंत्र्यापेक्षा एक मोठं पद आहे. एकाच घरामध्ये तीन तिकीट दिले, बरोबर आहे, पहिला मुद्दा. पण ते तीन तिकीट दिल्याच्या नंतर त्यांनी काय दबाव आणला आपल्या ह्याच्यावर, पुढल्या उमेदवारावर.
हां, हां.
एक अपक्ष उमेदवार होता, त्याला तर अक्षरशः मी न्यूज तुमच्याच मार्फत पाहिलेलं आहे चॅनलवरती की बाबा इतका त्रास आहे त्या पुढच्या अपक्षाला, काय शेवट त्यांची धनशक्ती हे दाखवणे. म्हणून आम्ही लातूरकरांनी एवढंच ठरवले की इथं कोणताही पक्ष आपल्याला काही देणं नाही, घेणं नाही, काही करणार नाही, फक्त एक येणार आणि तेवढं निघून जाणार. म्हणून आपण ह्यासाठी आम्ही फक्त अपक्ष, आम्ही स्वतः त्यांना सांगितलं की बाबा तुम्ही अपक्ष फॉर्म भरा, तुम्हाला कोणत्या राजकीय पक्षात जायचं नाही, आपल्याला कोणाचा वारसा नाही, काही नाही, फक्त म्हणून आम्ही सफरचंद आणि शिट्टी हे दोन चिन्ह निवडलेले आहेत.
तर तुम्हाला पूर्ण विश्वास आहे का?
आणि शंभर टक्के खात्री आम्ही ठरवलंय, आम्हाला ही बदल घडवायचा म्हणजे घडवायचा आहे.
हम्म.
काय गरज आहे आता?
गरज आहे का आज?
गरज कोणता पक्ष तुम्ही सांगा. आता मागं बीजेपीची साध हे सत्ता झाली, काँग्रेसची सत्ता झाली, आता तुम्ही पाहिलात ना, आता किती वर्ष झालं. हे पहा, हे आमच्या गल्लीमधले रस्ते हे दाखवा, हे किती खणकाम झालेलं आहे सांगा. हे फक्त उकरायचं, पण जनतेचाच पैसा वेस्ट चालला ना ह्याच्यानंतर.
हो घे.
म्हणजे तुमचं काय आहे का ह्याच्यावर? आता हे फक्त खड्डा करायचा नाल्यात काय आहे बघा ना.
नाल नाल्या पण उघड्या दिसत असेल.
अहो इथं इतकी दुर्गंधी, एवढं हे झालं ना, मच्छरचा प्रॉब्लेम आहे सगळा, कोणी लक्ष देत नाही. म्हणून अनिल जाधव आणि उषा बेलुरकर हे प्रभाग क्रमांक सहा क आणि ड.
तर यावेळेस तुम्ही ठरवलंय का अपक्ष उमेदवार आणि बदल घडवून आणायचा?
हां, बदल शंभर टक्के घडलाच पाहिजे, आम्ही सर्वांनी ठरवलेलं आहे. फक्त सफरचंद शिट्टी.